जय शिवराय मित्रांनो, मी आविष्कार.
जय शिवराय मित्रांनो, मी समर्थ.
मित्रांनो, आमच्या मंडळाचं नाव श्री गणेश मित्र मंडळ. मंडळाच्या वतीने यावर्षी हे किल्ले आमचं वर्ष दुसरंच आहे की आम्ही कागदी लगद्यापासून टाकाऊपासून टिकाऊ या एका उद्देशाने किल्ले सुधागडाची प्रतिकृती साकारलेली आहे. तर यापुढील या किल्ल्याची इतिहास आहे जो आपल्याला समर्थ सांगणार आहे.
जय शिवराय. हा आपण जो किल्ला बघतोय तो म्हणजे सुधागड. सुधागड म्हणजे सज्जन किल्ला. आता सुधागडाला पहिलेचे नाव म्हणजेच भोरपगड होते. पण भोरपगड का होते? कारण की ह्या किल्ल्यावरती आपल्याला भोराई देवीचं मंदिर बघायला भेटतं. आता ह्या भोराई देवीचं मंदिर पुरातन कालामध्ये भृगु ऋषींनी स्थापन केलं. पण जेव्हा हा किल्ला आपल्या महाराजांच्याच म्हणजे स्वराज्यामध्ये सामील झाला तेव्हा या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी सुधागड असे नाव दिले. सुधागड म्हणजे सज्जन किल्ला. आता ह्या किल्ल्याला एक घटना आपण बोलू शकतो, ऐतिहासिक घटना ही लाभलेली आहे. ह्याच किल्ल्याच्या पायथ्याशी एक पाश्चापूर असे गाव आहे. त्या गावामध्ये छत्रपती संभाजी महाराज व औरंगजेबाचा पुत्र म्हणजेच की अकबर ह्या दोघांची भेट झाली आणि अकबराने छत्रपती संभाजी महाराजांना ही माहिती दिली की त्यांच्याच अष्टप्रधान मंडळातून काही असे पंत आहेत जे त्यांच्याच विरोधात आहेत. पण आता ती जी पंत आहेत त्यांच्यावरती पण महाराजांनी एक हे केली की त्यांना हत्तीच्या पायाखाली टाकले आणि त्यांच्यातीलच एक अनाजी पंत ज्यांची आपल्याला समाधी अजूनही तोरणपाड्यामध्ये बघायला भेटते. हा किल्ला सुमारे 2200 वर्ष जुना आहे असा सांगितलं जातं. पण असं का सांगितलं जातं? कारण की हा जो किल्ला आहे ह्याच्यात जी पायथ्याशी आपल्याला एक ठाणाळे म्हणून एक लेणी भेटते. ती लेणी असं सांगितलं जातं की ती 2200 वर्ष जुनी आहे. त्यामुळेच ह्या किल्ल्याला सुद्धा 2200 वर्ष जुना असंच सांगितलं जातं. आता ह्या पुढील माहिती, भौगोलिक माहिती आपल्याला आविष्कार सांगेल.
नमस्कार मित्रांनो, हा किल्ला बनवण्यापूर्वी म्हणजे कोणताही किल्ला बनवण्यापूर्वी आपली महाराष्ट्राची संस्कृती, मराठी संस्कृती जपण्यासाठी आपण दिवाळीत किल्ले बनवतो. पण हे किल्ले बनवत असताना त्या किल्ल्याला पहिले भेट देणंही देखील खूप गरजेचं असतं, कारण त्या किल्ल्याला भेट दिल्यानंतर आपल्याला त्याचा इतिहास आहे आणि इतिहासासोबतच त्याचा भूगोल देखील कळतो. तर मित्रांनो, आपण हा किल्ला बनवण्यापूर्वी 2 दिवस आधी आपण सुधागड किल्ल्याला भेट दिली होती. तर मित्रांनो, या किल्ल्याचा ट्रेक असतो तो खूप मजेशीर आणि बिगिनर्स लोकांसाठी खूप इझी असा आहे. ठाकूरवाडी गावातून आपल्या ट्रेकला सुरुवात होते. वर चढताच आपल्याला 2 लोखंडी शिड्या इकडे तुम्हाला बघायला भेटतील. 2 लोखंडी शिड्यांच्या पुढे आल्यावर आपल्याला पाचशा दरवाजा लागतो. या पाचशा दरवाजालाच लागून एक सुंदर असा बुरुज आहे, देखणा बुरुज आहे, एकदम बघण्यालायक आहे. आणि हिच्या आतून या अशा पायऱ्या जातात आणि याच पायऱ्या आपण बनवण्याचा, हुबेहूब पायऱ्या बनवण्याचा आपण प्रयत्न इकडे केलेला आहे. याच पायऱ्याला इकडे चोर वाट आहे, त्याने आपण या बुरुजावरती टेहाळणी करू शकतो.
त्यानंतर मित्रांनो पुढेच येता आपल्याला इथे चिलखती बुरुज लागतो, पण सध्याच्या परिस्थितीत तो थोडा ढासळलेला आहे. पण मित्रांनो वरती येताच हा संपूर्ण आपल्याला डोंगरी पठाराचा भाग लागतो. या पठारावर एकही झाड नाहीये, झाड असलं तरी कमीत कमी खूप कमी झाड आहेत. आणि हा संपूर्ण पठाराचा भाग असल्यामुळे या पठाराच्या भागावर महादेवाचं सुंदर असं मंदिर आहे आणि या सुंदर अशा मंदिराच्याच मागे सुंदर असा कमळ तलाव देखील आहे. या मंदिराच्या बरोबर अगदी समोर एक वाडा आहे. किल्ल्यावर भोराई देवीचं जागरूक मंदिर असल्याने इथे चैत्र नवरात्रीमध्ये देवीचा मोठ्या प्रमाणात जागर केला जातो. अनेक देवी भक्त या किल्ल्यावर भेट देतात. या वाड्यामध्ये त्यांची राहण्याची सोय, त्यांच्या जेवणाची सोय इथे केली जाते. त्याच्याच समोर अगदी शिवमंदिर आहे, महादेवाचं सुंदर असं मंदिर, आणि या मंदिरात सुंदर असा नंदी तुम्हाला इकडे पाहायला भेटतो. त्याचबरोबर किल्ल्याच्या थोडाच दुसऱ्या डोंगरावर येतात तुम्हाला इकडे दारुगोळा कोठार बघायला भेटेल. 4 दारुगोळा कोठार या किल्ल्यावरती आहेत. इकडे सगळा युद्धाचा सामान इकडे ठेवला जात असे. त्याचबरोबर रायगडावर जसा टकमक टोक आहे तसाच हुबेहूब टकमक टोक या सुधागडावर देखील आहे. तिकडे थोडं पुढे येतात भोराई देवीचं जागरूक मंदिर, स्वयंभू मूर्ती असलेली भोराई देवीची जागरूक मंदिर इकडे आहे. त्याच्यासमोर आपल्याला वीरगळा पाहायला मिळते. आणि या भोराई देवीच्या मंदिराच्या इकडून खाली उतरताच तुम्हाला जसा रायगडावरती महादरवाजा आहे तसाच अत्यंत हुबेहूब असा महादरवाजा तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. हा बघा, जसा रायगडावर महादरवाजा आहे तसाच हुबेहूब रायगडचा महादरवाजा आपण बनवण्याचा इकडे प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो या दरवाजावर देखील जसं रायगडाच्या दरवाजावर शरभ आहे तसाच या दरवाजावर देखील आपल्याला शरभ पाहायला मिळतो. असा असा आपण सुंदर असा हा सुधागड किल्ला आपण साकारलेला आहे. या सुधागड किल्ल्याच्या बरोबर बाजूने कुंडलिका व्हॅलीमधून कुंडलिका नदी वाहते आणि याच्या बरोबर डाव्याकडच्या बाजूला तैलबैल यासारखे तसंच कोरीवगड असे लोणावळ्यातील काही सुंदर असे देखणे किल्ले देखील आहेत. तर मित्रांनो किल्ला हा महाराजांनी पहिले राजधानी म्हणून निवड याची केली होती, पण किल्ल्याला 2 वाटा असल्यामुळे हा किल्ला राजधानी म्हणून होऊ शकला नाही. पण हा सुंदर असा सुधागड किल्ला आम्ही बनवलेला आहे यावर्षी. धन्यवाद. जय शिवराय.